अजित पवारांच्या राष्ट्रवादीत काय सुरू आहे, अशी चर्चा सुरू झाली आहे. मध्यरात्री तडकाफडकी अजित पवारांनी दिल्लीत अमित शहांची भेट घेतली आणि या भेटीनंतर फडणवीस अजित पवारांच्या भेटीला पोहोचले. अजित पवार तडकाफडकी दिल्लीत मध्यरात्री एक वाजता पोहोचले आणि अमित शहांना भेटले. त्यामुळे नेमकं असं झालं की अजित पवार अमित शहांना भेटले, यावरून तर्कवितर्क सुरू झालेत. तर मध्यरात्रीच्या भेटीनंतर फडणवीसांनी अजित पवारांची भेट घेतली. दरम्यान रात्री दिल्लीत काय घडलं ते पाहूयात. रात्री एक वाजता अजित पवार अमित शहांना दिल्लीत भेटले. अमित शहांसोबत चाळीस पंचेचाळीस मिनिटं दादांची बैठक झाली. अजित पवारांसोबत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेलही होते. अमित शहांच्या भेटीनंतर सकाळी आठ वाजता मुंबईत आले. मध्यरात्रीच्या या भेटीनंतर भुवया उंचावणं स्वाभाविक आहे. त्यातच गेल्या पाच सहा दिवसातल्या घडामोडी पाहिल्या तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीत काय हालचाली सुरू झाल्यात हा प्रश्न आहे. अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनकेंनी विधानसभा निवडणुकीत दादा आणि SharadPawar एकत्र येऊ शकतात असं वक्तव्य केलं. अमित शहांनी पुण्यात शरद पवारांवर भ्रष्टाचाराचा सरदार अशी टीकेवर दादांचे आमदार अण्णा बनसोडेंनी आक्षेप घेतला. अमित शहांनी शरद पवारांवरील टीका योग्य नाही असं बनसोडे म्हणालेत. तर अजित पवार गटाचेच माजी आमदार विलास लांडेंनी SharadPawar दैवत असून चूक सुधारावी असं म्हटलं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते अमोल मिटकरींनी मंत्री राधाकृष्ण विखे फोन घेत नसून भाजपचे चार मंत्री कामाचे नाहीत अशी टीका केली. बुधवारी निधीवरून मंत्री गिरीश महाजन आणि अजित पवारांमध्ये शाब्दिक चकमक झाल्याची माहिती आहे. अशा सर्व घडामोडी घडत असताना अजित पवार दिल्लीत तडकाफडकी अमित शहांच्या भेटीला आलेत. अमित शहांसोबत अचानक भेटीचं कारण काय असू शकतं? विधानसभेत ऐंशी नव्वद जागांची मागणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीची आहे, त्यावरून चर्चा असू शकते. महायुतीत दादांना का घेतलं यावरून संघाकडून टीका झाली. ही टीका थांबवण्याची मागणी दादांनी केली असू शकते. अमित शहा शरद पवारांवर तुटून पडतायत, त्यावरून दादांच्या गोटातल्या आमदारांमध्ये अस्वस्थता आहे, त्यावरून चर्चा झाली असू शकते. राज्यपाल नियुक्त बारा आमदारांची यादी विधानसभा निवडणुकीआधीच राज्यपालांना दिली जाऊ शकते. त्यात दोन तीन जागांची मागणी दादांची आहे. अमित शहांसोबतच्या भेटीवरून शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाटांनी आणखी भुवया उंचवणारं वक्तव्य केलंय. अजित पवारांच्या उठावानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे, त्यावरून ही भेट असू शकते असं शिरसाट म्हणाले आहेत. अमित शहा आणि अजित पवारांच्या भेटीनंतर फडणवीसांनी अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर जात भेट घेतली. ज्यात महामंडळाचं वाटप अद्याप न झाल्यामुळे अजितदादांची नाराजी आहे. मंत्रिमंडळ आणि महामंडळ वाटप होत नसल्यामुळे माझ्या पक्षातील अनेक नेते नाराज असं मत अजित पवारांनी व्यक्त केलं. पक्षात अनेक लोकांना संधी द्यायची आहे, पण विस्तार झालेला नाही, त्यामुळे कशी संधी देण्यात येणार अशी खंत दादांनी व्यक्त केली.
वर्षभराआधी महायुतीत अजित पवार सहभागी झाले. त्याआधी अजित पवारांची चर्चा अमित शहांशी झाली. त्यामुळे दादांना बोलायचं झालं तर भाजपच्या हायकमांडपैकी ते शहांशीच बोलतात. आता पंचेचाळीस मिनिटं मध्यरात्री काय खलबतं झाली हे अजित पवारच सांगू शकतील. पण दादांच्या या भेटीनंतर आता मुख्यमंत्री शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सत्तावीस तारखेला दिल्लीला जाणार आहेत.